कागलचं ग्रामदैवत श्री लक्ष्मीदेवीची यात्रा आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाशिवरात्रीनंतर येणाऱ्या पहिल्या शुक्रवारी दरवर्षी ही यात्रा भरते. आज दिवसभर लक्ष्मी देवीच्या मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील अनेकांचं श्रद्धास्थान असलेल्या कागलच्या लक्ष्मी देवीची आज यात्रा झाली. सौंदती यात्रेला जाणारे हजारो भाविक या देवीचं दर्शन घेऊनच यात्रेसाठी रवाना होतात. कागल शहराच्या उत्तरेला सुमारे 3 किलोमीटर अंतरावरील डोंगराचा पायथा आणि मध्यावर राष्ट्रीय महामार्गालगत लक्ष्मी देवीची दोन मंदिरं आहेत. थोरली लक्ष्मी आणि धाकटी लक्ष्मी अशा नावानं ही मंदिरं ओळखली जातात. थोरली लक्ष्मी ही हणबर समाजाचं कुलदैवत आहे. या लक्ष्मीला खारा म्हणजेच मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो, तर धाकट्या लक्ष्मीला गोडा नैवेद्य दाखवला जातो. आज दुपारी 12 वाजता गावातून वाजत गाजत पालखी नेण्यात आली. सायंकाळी 5 वाजता ती परत गावात आली. दोन्ही मंदिरात आज सकाळपासून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पूजेचं साहित्य, मेवा, मिठाई, खेळणी यांचे स्टॉल्स यात्रेच्या ठिकाणी मांडण्यात आले होते. दिवसभरात महाप्रसाद आणि अंबील वाटप करण्यात आलं.